वर्धा, यवतमाळ, नांदेड रेल्वेची जी विशेषता आहे मित्रांनो, आपल्या भारतीय रेल्वेची, हे आज आम्ही तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, भारतीय रेल्वे जी आहे ही जगातली सर्वात मोठी रेल्वेची विभाग आहे. यामध्ये मित्रांनो 1,30,000 किलोमीटर आपल्या रेल्वेचे संपूर्ण ट्रॅक आहे मित्रांनो. यामध्ये मित्रांनो 68,000 रेल्वेचे वेगवेगळे लाईन आहेत आणि सर्वात महत्त्वाचे मित्रांनो याच्यामध्ये 7,000 स्टेशन आहे पूर्ण भारतामध्ये रेल्वेचे. आणि याच्यामध्ये मित्रांनो दररोज जे लोक या रेल्वेचे जे लाभ घेतात त्यांची संख्या मित्रांनो 2.5 कोटी. काही देशाची लोकसंख्या मित्रांनो जेवढी नाही आहे तेवढे लोक आपले रोज रेल्वेमध्ये बसलेले राहतात भारतातल्या. आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे यामध्ये जवळपास 8 ते 9 अब्ज लोक पूर्ण वर्षभर या रेल्वेमध्ये प्रवास करतात. हा रेल्वे विभाग एवढा मोठा आहे मित्रांनो, तर आपल्या हा जो मराठवाडा विदर्भ जोडणारा हा जो रेल्वे प्रकल्प आहे मित्रांनो, तर यामध्ये आम्ही हे व्हिडिओ याच्यामुळे टाकतो की या प्रकल्पाचं महत्त्व काही छोटं नाही आहे. हा मित्रांनो जवळपास 4,000 कोटीचा प्रोजेक्ट आहे आणि हा 284 किलोमीटर याची लांबी आहे. या रेल्वे या रूटवर मित्रांनो हजारो लोक यामध्ये रोज डेली प्रवास करणार आहेत. आणि या आपल्या या 284 किलोमीटरच्या रेल्वेमध्ये जवळपास 70 ते 80 लाख लोकसंख्या या रेल्वेचा फायदा घेणार आहे. यामध्ये सर्वच जे लोक प्रवासी आहेत, शेतकरी आहेत, व्यापारी आहेत, इंडस्ट्रियल्स आहे, बिझनेसमॅन आहे, नोकरदार आहेत, सर्व जे आपल्या याच्यामध्ये विभाग आहेत तर त्या सर्वच विभागाला याचा, विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. आणि जे आपलं जे उपराजधानी आहे की ज्याला ऑरेंज सिटी म्हणतो मित्रांनो नागपूर, तर ते आपल्या इथून जवळपास आता एका हाकेच्या अंतरावर आलेलं आहे मित्रांनो, की आपण इथून जवळपास एका तासामध्ये तुम्ही रेल्वेमध्ये तुमच्या म्हणजे बाजूला जर ग्लास जर ठेवला रेल्वेमध्ये तुमच्या त्यातलं पाणी सांडणार नाही, तर एका तासामध्ये तुम्ही ते 120च्या स्पीडनं नागपूरला जाऊ शकता. तर मित्रांनो हा जास्तीत जास्त आपल्या कळंबपर्यंतचा आपले रेल्वे रूट आलेला आहे.
कधीपर्यंत पूर्ण होऊ शकतो?
आम्ही तिकडे जर गेलो तर तुम्हाला तो व्हिडिओ दाखवून देऊ. आणि याच्यामध्ये आपला जो कळंब ते दिग्रसपर्यंतचा हा रेल्वे मार्ग जास्तीत जास्त हा 24 महिन्यामध्ये 2027पर्यंत आपला हा निश्चितच पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. आमचे जे डेली रेल्वेचे अपडेट आहेत तर ते नेहमी बघत जा आणि एक थोडा आनंद मानत जा. काही चांगल्या गोष्टी घटना होत आहेत, आपली रेल्वे येत आहे, त्यामुळे आपण निश्चितच या रेल्वेमध्ये लवकर बसू. धन्यवाद.